नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम बाजार समिती आहे अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे पंच्याऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर होता सात हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर होता सात हजार चारशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर होता सात हजार दोनशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे चार हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर होता सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर होता सात हजार चारशे एकवीस रुपये. सर्वसाधारण दर होता सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट. किनवट या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे दोनशे बावन्न क्विंटलची. तर स कमीत कमी दर होता सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर होता सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर होता सात हजार तीनशे एकोणसत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो राळेगाव. राळेगाव या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे दहा हजार दोनशे क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाची आवक झालेली आहे आठशे एकावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये व सर्वसाधारण दर आहे सात हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो पारशिवनी. पारशिवनी या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे एक हजार एकशे सहा क्विंटलची. तर कमीत कमी दर होता सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वात जास्त दर होता सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर होता सात हजार वीस रुपये. तर मित्रांनो, हे होते काही महाराष्ट्रातील बाजार समित्यातील कापूस या पिकाचे बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.